परभणी शहरातील रेल्वे स्थानक समोर असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये आज संविधानाच्या नवीन प्रतिकृतीचं अनावरण करण्यात आलं. यावेळी परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही दिवसापूर्वी या ठिकाणी असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली होती. त्यानंतर परभणी शहरात त्याचे पडसाद देखील उमटले होते. आंबेडकर जयंती अगदी काही दिवसावर आली असताना प्रशासनाने पुन्हा एकदा संविधानाच्या प्रतिकृतीचं या ठिकाणी अनावरण केलं आहे. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक देखील उपस्थित होते.
दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची जी काय विटंबना झाली होती, त्या अनुषंगाने आज आपण दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी जो महात्मा फुले जयंतीचा दिवस आहे आणि महात्मा फुले हे माननीय आदरणीय महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु होते, अशा पवित्र दिनी आपण या संविधानाच्या प्रतिकृतीचे या ठिकाणी पुनर्स्थापना केली. या सर्व प्रक्रियेमध्ये आम्हाला आंबेडकरी चळवळीतले सर्व कार्यकर्ते, विजय वाकोडे साहेब, कैलासवासी विजय वाकोडे साहेब आणि त्यांचे सर्वच कार्यकर्ते यांनी खूप सहकार्य केलं आणि प्रशासनाला या सर्व कठीण परिस्थितीमधून पार पाडण्यासाठी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि आजच्या चांगल्या दिवशी या ठिकाणी संविधानाची प्रतिकृती या ठिकाणी पुनर्स्थापित होत आहे. मी सर्व समाज बांधवांना या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्वांनी जे काही सहकार्य केलं प्रशासनाला, त्याबद्दलही मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.